सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ या दिवसाच्या आठवणी, ज्याची कधी स्वप्नातही कल्पना केली नव्हती, त्या आजही मुंबईकरांना हादरवून टाकतात. लष्कर ए तोयबाचे दहा पाकिस्तानी आतंकवादी कराचीतून समुद्र मार्गाने आले आणि त्यांनी दक्षिण मुंबईचा कानाकोपरा आपल्या आतंकी कारवायांनी हादरवून सोडला होता. हे थरारनाट्य पुढचे दोन दिवस चालूच होतं. या आतंकवादी हल्ल्यामुळे सर्वप्रथम आपल्या मनात चितारणारा राक्षस म्हणजे हल्ल्याचा मास्टरमाइंड अर्थातच DavidHeadly. अमेरिकेतील फिलाडेल्फियन महिला एलिस हेडली आणि पाकिस्तानी मुत्सद्दी अधिकारी सय्यद गिलानी यांचा तो मुलगा. या अर्थाने तो DavidHeadly नसून दाऊद सय्यद गिलानी आहे हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. भाजपचे मुंबईतील लोकसभेचे उमेदवार प्रसिद्ध वकील UjjwalNikam यांनी आपल्या भाषणात सांगितलं होते की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीनेच ते DavidHeadly केस यामध्ये त्याची जबानी आणू शकले, ज्यामुळे Bharat सरकारची बाजू कोर्टात बळकट झाली. कोण आहे हा DavidHeadly, त्याने असं काय केलं की त्याच्यावर केस उभी राहिली, हे आपण आजच्या व्हिडिओतून पाहायचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. एलिस सेरिल हेडली म्हणजेच डेव्हिड हेडलीची आई फिलाडेल्फियातील एका श्रीमंत कुटुंबातील या मुलीने सय्यद सलीम गिलानी या एका पाकिस्तानी राजनैतिक अधिकाऱ्याशी लग्न केलं. या ठिकाणी जागतिक लव जिहादचं उत्तम उदाहरण प्रत्यक्ष स्वरूपात या निमित्ताने आपल्याला पाहता येईल. डेव्हिडच्या म्हणजेच दाऊदच्या जन्मानंतर सिरिल त्याला त्याच्या वडिलांकडे Pakistan आतच सोडून अमेरिकेला परत आली. दाऊद गिलानी हा पाकिस्तानी उग्र राष्ट्रवाद आणि इस्लामिक पुराणमतवादाने भरलेल्या राजकीय वातावरणात वाढत होता आणि त्यास भरीस म्हणून भारतासोबतच्या वाढणाऱ्या तणावामुळे एकूणच Pakistan आतल्या तरुणाईला उग्र राष्ट्रवाद हा भावत होता. एकोणीसशे एकाहत्तरच्या दरम्यान Bharat Pakistan मध्ये युद्धाचा उद्रेक झाला आणि एका बॉम्बने कराचीतील गिलानी ज्या प्राथमिक शाळेत शिकत होता तिथल्या दोन लोकांचा बळी घेतला. अकाली युद्धाच्या समाप्तीमुळे आणि Pakistan च्या पराभवामुळे डेव्हिड हेडलीच्या मनावर मोठा परिणाम झाला. एका सैनिकी महाविद्यालयात पुढे त्याने प्रवेश घेतला. वयाच्या सतराव्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये दाऊद गिलानी आपल्या सावत्र आईला कंटाळून परत आपल्या आईकडे फिलाडेल्फियाला आला. पुढे तीनच वर्षात डेव्हिड परत Pakistan आत आला आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये पाकिस्तानी डोगराल प्रदेशातून अंमली पदार्थांची तस्करी करताना पकडला गेला. त्यापायी तुरुंगात गेला, पण तो तुरुंगातून पळून जाण्यात यशस्वी झाला. तिथून अमेरिकेत जाऊन परत एकदा अमेरिकेत तस्करी करताना तो पकडला गेला. ही सगळी माहिती हेडलीच्या जबानीतून पुढे आली.
अमेरिकेत झालेल्या सर्वात विध्वंसक अशा नऊ नोव्हेंबरच्या हल्ल्यानंतर हेडलीने प्रस्थापित केलेल्या नेटवर्कमुळे तो ओसामा बिन लादेनच्या शोध मोहिमेतला घटक बनला. या काळात डेव्हिडची हाफिज सईद आणि लष्कर ए तोयबाबरोबर बरीच जवळीक निर्माण झाली आणि हा गुन्हेगार प्रवृत्तीचा इसम डबल नव्हे तर ट्रिपल एजंट बनला. भारताला जास्तीत जास्त नुकसान कसे करता येईल याविषयीच्या योजनांना जोर धरू लागला. DavidHeadly हा लष्कर ए तोयबाचा सदस्य होता आणि दोन हजार दोन ते दोन हजार नऊ दरम्यान हेडलीने लष्कर ए तोयबासाठी त्याच्या कामाचा भाग म्हणून बराच प्रवास केला. लष्कर ए तोयबाकडून लहान शस्त्रे चालवणे, पाळत ठेवणे, भौगोलिक प्रदेशाची टेहाळणी करून विविध प्रकारची माहिती जमा करणे इत्यादी गोष्टींचे प्रशिक्षण त्याने घेतलं. भारतीय अधिकाऱ्यांना दिलेल्या साक्षीनुसार हल्ल्यासाठी संपर्क यंत्रणा व्यवस्था करण्यात हेडलीने बरीच मदत केली. ताज हॉटेलच्या मॉडेलचे निरीक्षण केले, त्याचे फोटोज आणि व्हिडिओज बनवून आतंकवाद्यांना त्या सगळ्या भागाविषयी पूर्णपणे प्रशिक्षित करण्यासाठी सर्वात मोठी मदत ही हेडलीने केली होती. दोन हजार सहा पासून सव्वीस अकराच्या हल्ल्यापर्यंत हेडलीने तीन वर्षांच्या कालावधीत मुंबईला अनेक दौरे केले होते. अमेरिकन अधिकाऱ्यांच्या मते इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स अधिकाऱ्यांच्या हे हल्ले करण्याच्या लष्कर ए तोयबाच्या अतिरेक्यांना सक्रिय पाठिंबा होता. अफगाणिस्तान आणि Pakistan मध्ये अंमली पदार्थांच्या तस्करीतून आलेला पैसा, ओसामा बिन लादेनला शोधण्यासाठी आणि आशियात पाया मजबूत करण्यासाठी अमेरिकेने Pakistan आत ओतलेले अमर्याद पैसा, सौदीमधून Pakistan ला आलेली मदत आणि त्यावेळी भारतीय सरकारमध्ये दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी लागणाऱ्या राजकीय इच्छाशक्तीचा यावर असे अनेक DavidHeadly हे पोसले गेले होते. पण जर राजकीय इच्छाशक्ती असेल तर हे असे कित्येक DavidHeadly जरी एकत्र आले तरी भारताला कोणी खरोच सुद्धा आणू शकत नाही. हेच गेली दहा वर्षातल्या मोदी सरकारच्या कार्यकाळाबद्दल बोलता येईल. कारण दहशतवादाचा मुकाबला करताना येणारी प्रमुख समस्या म्हणजे दहशतवाद हा कशामुळे फैलावतोय यावर असणारा जगभरातील सर्व राष्ट्रांचा एकमताचा अभाव. दहशतवादी हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर एकमेकांना मदत करण्यासाठी देशांमधील मतभेद हे देखील एक आव्हान ठरतं. आंतरराष्ट्रीय कायद्यांतर्गत दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी त्या त्या राष्ट्रांचे स्वतःचे क्लिष्ट आणि गुंतागुंतीचे कायदे अधिकच अडथळा निर्माण करतात. पण यावेळच्या जी ट्वेंटी संमेलनात तसेच सर्व आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्म्सवर गेली काही वर्ष भारतीय मुत्सद्दी आता जबाबदार, परस्परपूरक पण ठाम भूमिका घेत आहेत. त्यामुळे जागतिक पटलावर आतंकवादाविरोधात मतप्रभावी हे होऊ लागले आहेत. व्हिडिओ कसा वाटला आणि त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.